अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
तारदाळ येथील प्रगतशील शेतकरी राजेंद्र देव बन्ने यांनी आपल्या मेहनतीच्या व तांत्रिक शेती पद्धतीच्या जोरावर राज्यस्तरीय रबी पीक ज्वारी पीक स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक मिळवून गावाचे नाव उज्ज्वल केले आहे. राज्य सरकारतर्फे आयोजित या स्पर्धेत राज्यभरातील अनेक शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला होता. पीक उत्पादन, खत व्यवस्थापन, सिंचन पद्धती तसेच आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर या निकषावर शेतकऱ्याचे मूल्यमापन करण्यात येते. त्यामध्ये तारदाळ येथील राजेंद्र बन्ने यांनी आपल्या शेतात हेक्टरी ज्वारीचे पीक चौऱ्याहत्तर पॉईंट दोन क्विंटल उत्पादन घेऊन राज्यात दुसरा क्रमांक घेण्याचा मान मिळवला आहे. या उज्ज्वल यशाबद्दल तारदाळ येथे माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, उपविभागीय कृषी अधिकारी Kolhapur पोपट पाटील, कृषी अधिकारी राजन कामत, मंडळ कृषी अधिकारी हातकणंगले रमेश परीट, सहाय्यक कृषी अधिकारी सचिन अलमाणे, सहाय्यक कृषी अधिकारी महादेव जाधव, रणजित पवार, अशोक चौगुले, भीमराव बन्ने, भाऊसो वास्के आदी मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रम प्रसंगी तारदाळ येथील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.